CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एस. एफ. एस. स्कूल निमखेडा येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. या प्रदर्शनात विज्ञान मॉडेल्स दाखवणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन. शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी शाळेच्या प्रांगणात विज्ञान प्रदर्शनीचे उद्घाटन प्रमुख पाहुण्या शिल्पा भोयर, सरपंच, ग्रामपंचायत भेंडाळा, मुख्याध्यापक फादर सिल्वेस्टर, उपमुख्याध्यापक फादर राकेश, कॉर्डिनेटर सिस्टर सेलेस्टिन यांच्या हस्ते करण्यात आले. विज्ञान शिक्षक सचिन डोंगरे यांच्या देखरेखीखाली आयोजित प्रदर्शनात मुलांनी कार्यात्मक मॉडेल्स सादर करून आपली बौद्धिक क्षमता दाखवली. फंक्शनल सायन्स मॉडेल्समध्ये rain water harvesting, solar system, वायू प्रदूषण, रोड मॉडेल इत्यादी मॉडेल्सचा समावेश होता. मुख्याध्यापक यांनी आपल्या भाषणात सांगितले की विज्ञान प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांची विज्ञान आणि तंत्रज्ञानाची आवड आणि त्यांच्यात दडलेले कलागुण वाढतात. भविष्यात विज्ञान प्रदर्शनाला अधिक तपशीलवार स्वरूप देण्यात येईल. मॉडेल्स प्रदर्शित करणाऱ्या विद्यार्थ्यांचे उपमुख्याध्यापक यांनी कौतुक केले. यावेळी शिक्षिका वैशाली महादुले, ममता यादव, स्नेहा पायतोडे, प्राजक्ता बालपांडे, श्वरी पटिये आणि विद्यार्थ्यांचे पालक आदी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी राहुल पानतावणे.